उपाशीपोटी कधीही खाऊ नका हे पाच पदार्थ, नाहीतर होऊ शकतात खूप सारे दुष्परिणाम. मित्रांनो, बहुतेक वेळा सकाळी उठल्यानंतर कोणकोणते पदार्थ खावे असा प्रश्न अनेकांना निर्माण होतो. परंतु सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण तणावाखाली जगत आहेत. प्रत्येकजण स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी जगामध्ये वावरत आहेत. पण या सगळ्या गोष्टींमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे आपले आहार. अशा वेळी कोणते पदार्थ आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि कोणकोणते पदार्थ आपल्या शरीरासाठी घातक आहेत याबद्दल सुद्धा माहिती असणे खूप गरजेचे आहे. परंतु मित्रांनो, अनेकदा असे घडते की धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या शरीराला कोणकोणते पोषक तत्व गरजेचे आहेत याच्याबद्दल आपल्याला माहिती नसते आणि यामुळे अनेकदा आपल्याला याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सकाळी उठल्यानंतर कोणकोणते पदार्थ आपल्याला खायला हवेत व कोणकोणते पदार्थ आपल्याला खायला नाही पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर फळाचे रस प्रामुख्याने घेणे टाळा. तुम्ही सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस घेऊ शकता, परंतु अन्य फळांचे रस सकाळी उठल्या उठल्या पिऊ नका. असे केल्याने तुमच्या शरीरामध्ये ॲसिडिटी निर्माण होऊ शकते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सॉफ्ट ड्रिंक. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कार्बन ॲसिड असते आणि त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड सुद्धा असते. जर आपण सकाळी उठल्या उठल्या सॉफ्ट ड्रिंक सेवन केले तर आपल्या शरीरातील रक्तप्रवाह आहे ते स्थिर होते आणि यामुळे अनेकदा आपल्या रक्ताभिसरण संस्थेवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर अनेक व्यक्तींना मेंदू संदर्भात समस्या असतात, ब्लड प्रेशर सारखी समस्या असतात. अशा व्यक्तींनी सुद्धा सकाळी चुकून सुद्धा सॉफ्ट ड्रिंक पिऊ नये. मित्रांनो, यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची पातळी कमी होते आणि याचा विपरीत परिणाम सुद्धा तुमच्या शरीरावर होऊ शकतो. म्हणून सकाळी उठल्यावर सॉफ्ट ड्रिंक अजिबात पिऊ नका. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर थंड पदार्थ अजिबात खाऊ नये. बहुतेक वेळा उठल्यानंतर लगेच थंड पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीराचे तापमान व त्या थंड पदार्थाचे तापमान हे यांच्यामध्ये संतुलन होत नाही आणि यामुळे शरीरामध्ये गॅसेस तयार व्हायला लागतात आणि परिणामी आपल्या शरीरामध्ये ॲसिडिटी निर्माण होऊ लागते. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर मसालेदार पदार्थ अजिबात खाऊ नका. मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे अनेकदा आपल्या शरीरामध्ये ॲसिडिटी होत असते आणि सकाळी उठल्यानंतर आपल्या शरीराची क्षमता असते ती कमी स्वरूपाची असते आणि यामुळे मसालेदार पदार्थ खाणे यासाठी आपले शरीर तयार नसते. आणि अशा वेळी जर आपण मसालेयुक्त पदार्थ, तेलकट पदार्थ खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये रासायनिक अभिक्रिया होऊन गॅस निर्माण होऊ लागतो आणि परिणामी ॲसिडिटी सारख्या समस्या आपल्याला उद्भवू लागतात. सकाळी उपाशीपोटी कॉफीसुद्धा पिणे अत्यंत घातक मानले गेलेले आहेत, कारण की कॉफीमध्ये टॅनिन नावाचे घटक असते आणि तेही आपल्या शरीरासाठी अत्यंत वाईट आहे. ज्या व्यक्तींना सकाळी उपाशीपोटी कॉफी पिण्याची सवय आहे अशा व्यक्तींना अनेक समस्या उद्भवू शकतात, म्हणजेच की दात लवकर किडतात, त्याचबरोबर शरीरामध्ये वारंवार पित्त निर्माण होत असते, त्याचबरोबर डोकेदुखी, चक्कर, उलटी, मळमळ यासारख्या समस्या वारंवार उद्भवू लागतात. उपाशीपोटी कॉफी पिल्याने आपल्या शरीरातील रक्ताची पातळी सुद्धा कमी होते. म्हणूनच ज्या व्यक्ती वारंवार कॉफी पितात त्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता नेहमीच जाणवत असते. तर तुम्हाला कॉफी पिण्याची सवय असेल तर अशा वेळी तुम्ही कॉफी टाळून ग्रीन टी किंवा साधे गरम पाणी सुद्धा घेऊ शकता. हे काही महत्त्वाचे पदार्थ जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खाण्याचे टाळले तर तुमचे आरोग्य चांगले राहू शकते.
तर मित्रांनो, उपाशी पोटी हे पाच पदार्थ कधीही खाऊ नका. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.